जळगाव शहरात सुरू असलेले नाट्यगृहाचे काम सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. जिल्ह्यात सध्या वाळूचे ठेके संपलेले आहेत. सध्या या वातानुकूलित नाट्यगृहाचे बांधकाम सध्या सुरू आहे. दिवसरात्र रेती माफियांची रेती चोरी सुरू आहे. मात्र रेतीचे ठेके बंद असताना नाट्यगृहाच्या ठिकाणी रेती येते कुठून याचा तपास महसूल विभागाच्या वतीने तहसीलदार गोविंद शिंदे यांच्या पथकाने तपास लावण्यास सुरुवात केलेली आहे. याबाबत तहसीलदार गोविंद शिंदे यांनी संबंधित नाट्यगृहाचे बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराला नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत खुलासा देखील मागवण्यात आला आहे. खुलासा मागवल्यावर संबंधित ठेकेदारावर कारवाई महसूल विभागाच्या वतीने करणार आहोत, अशी माहिती तहसीलदार गोविंद शिंदे यांनी दिली आहे. ठेकेदारावर कारवाई होते तरी कशी हे पाहणे जोगे ठरणार आहे.
जळगाव शहरामध्ये महाबळ परिसरामध्ये जे काही नाट्यगृहाचं बांधकाम चालू आहे, त्या नाट्यगृहाच्या बांधकामाच्या ठिकाणी संबंधित कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून जो काही वाळूचा साठा केलेला आहे, असा सुमारे 35 ब्रास वाळूचा साठा काल आम्ही जप्त केलेला आहे. आणि हा वाळू बांधकामासाठी वापरण्यात येणारी वाळू नेमकी कोणत्या मार्गाने त्या ठिकाणी आलेली आहे याच्या अनुषंगाने संबंधित कॉन्ट्रॅक्टरला आम्ही कारणे दाखवा नोटीस आज बजावतो आहे आणि त्यांचा खुलासा आल्यानंतर त्या ठिकाणी पुढील कारवाई करण्यात येईल.
भूषण अस्करसह कमलेश डोरे, marathi24taas, Jalgaon.